माळशिरस तालुक्यातील पिलिव येथील ब्रिटिशकालीन 1920 साली बांधकाम झालेल्या 8 मोरीजवळील दक्षिणेकडील भिंतीचे 2007-2008 या वर्षी ठेकेदाराने एका भिंतीचे बांधकाम केले नव्हते. त्या भिंतीला भळ पडली होती. सदरची भळ बुजवण्याचा अधिकाऱ्यांकडून 2 दिवस प्रयत्न केला होता. सिमेंट, फिक्सेट व इतर साहित्य वापरून बुजवली होती. मात्र मंगळवारी पहाटे 5च्या सुमारास सदरची भिंत पाण्याच्या दाबामुळे कोसळली. यामुळे लाखो लिटर पाणी ओढ्यात वाहून गेले. झिंजेवस्ती येथून मळोली शेंडेचिंचपर्यंत ओढ्यात लाखो लिटर पाणी वाहून गेले. सदरची माहिती समजताच अधिकाऱ्यांनी खुडूस येथील 77 चौकी व त्यावरील सर्व फाट्यांना पाणी सोडण्यात आले असून 6 तासात पाणी बंद होताच सदरच्या कामाची युद्धपातळीवर सुरुवात करण्यात येणार असल्याचं वेळापूरचे शाखा अभियंता दिनेश राऊत यांनी सांगितले. सदरच्या ठिकाणी फलटणचे कार्यकारी अभियंता शिवाजी जाधव यांनी ताबडतोब भेट देऊन अधिकाऱ्यांना योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश दिले असल्याचे सांगितले. याबाबतची माहिती प्रांताधिकारी, तहसीलदार, संबंधित गावचे तलाठी यांना दिले असून ओढ्यालगतच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. सदरचे काम 10 दिवसात करून सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा तालुक्यातील पाण्यापासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांना पाणी देण्याचा प्रयत्न असल्याचे यावेळी वेळापूरचे शाखा अभियंता दिनेश राऊत यांनी सांगितले. सदरच्या कॅनॉल फुटीबाबत वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत. मात्र या ठिकाणी 2007-2008मध्ये मोरीचे काम करताना ठेकेदाराने दक्षिण बाजूच्या भिंतीचे काम न केल्यामुळेच ही कालवा फुटीची घटना घडली आहे. AJ24Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी प्रमोद वैस, पिलिव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.